तुमची पण फरमाईश गातो गातो. आता एवढी गाणी साजनदानी गाण्यात आपण काय गायचं आता? तरी पण प्रयत्न करतो. आज सिद्धार्थ बाळाचा वाढदिवस आहे. हॅलो. साजनदा, आज साजनचा गाण्याचा भाल्या भाल्याने आनंद लुटलाय रे. साजन बेंद्रेचा गाण्याचा तुम्ही साऱ्यांनी आज आनंद. Hello hello hello. Sajan बेंद्रेचा गाण्याचा साऱ्यांनी तुम्ही आज आनंद लुटलाय रे. सिद्धार्थ बाळाच्या बड्डेचा नरखेड मध्ये धिंगाणा उठलाय रे. साजन बेंद्रेच्या गाण्याचा तुम्ही साऱ्यांनी आनंद लुटलाय रे. साजन बेंद्रेच्या गाण्याचा तुम्ही साऱ्यांनी आनंद लुटलाय रे. साजन बेंद्रेच्या गाण्याचा तुम्ही साऱ्यांनी आनंद लुटलाय रे. आणि त्या सिद्धार्थ बाळाचा नरखेड मध्ये धिंगाणा उठलाय रे. सिद्धार्थ बाळाचा नरखेड मध्ये आहा! आहा! नरखेडमध्ये सिद्धार्थ बाळाच्या बड्डेचा धिंगाणा उठलाय का? आहा, क्या बात है, अरे बापरे. खऱ्या अर्थाने आज माझं नशीब म्हणायचं, साजन बेंद्रे कोणाला बी पैसे देत नाही हे मी तरी बघितलंय. आणि मला 500 रुपये देऊन त्यांनी सन्मानित केले. आणि मी जे काय लिहायला शिकलोय थोडंफार असं ते बघून बघून, अरे बापरे, ही 500 रुपये मलाच. आणि खरं सांगायला आनंद वाटतो, मी जेवढे मी काय थोडस लिहायला शिकलोय ते फक्त आणि फक्त माझ्या भावामुळे. एकदा जोरदार टाळ्या, क्या बात आहे.
वा वा. साजन बेंद्रे यांचे शिष्य गौरव चव्हाण यांच्या वतीनं देखील 500 रुपये भेट आली मला. वा वा, मलाच आली ती, त्यांनी मी सांगितलं ही बी मला. क्या बात आहे. नरखेड मध्ये सिद्धार्थ बाळाचा धिंगाणा. हा, हा. नरखेडमध्ये सिद्धार्थ बाळाच्या बड्डेचा धिंगाणा का उठलाय? झाला सुमित काकाला आनंद मोठा, झाला सुमित काकाला. बंटीचा खरंच स्वतःपेक्षा जास्त जीव त्या सिद्धार्थ बाळावरती आहे, म्हणून मला सांगावं वाटतंय. आणि खरंच सुमित म्हणजे आमच्या कलाकारांचं सगळ्यात लाडकं काळीज आहे. आणि ही सगळे जे जमवलंय ती सुमितसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. क्या बात आहे. म्हणून सुमित काकाला झाला आनंद मोठा, म्हणून आलाय उधळाय नोटा, म्हणून आलाय उधळाय नोटा. आजोबाला झाला आनंद मोठा, आजोबाला झाला आनंद मोठा. लय फुलं नका टाकू तुम्हाला. त्याच्या आजोबाला झाला आनंद मोठा. आजोबाला झाला, काकाला झाला, बापाला नाही अजून. बापाचा आनंद माझ्यापर्यंत आला नाही. त्याच्या आजोबाला झाला आनंद मोठा, बक्षीस तर त्या उडवल्या नोटा. सुमित तुझ्या बक्षिसाचा, सुमित तुझ्या बक्षिसाचा विषय मिटलाय रे, सुमित तुझ्या बक्षिसाचा विषय मिटलाय रे. नरखेडमध्ये सिद्धाच्या बड्डेचा धिंगाणा उठलाय रे, सिद्धाच्या बड्डेचा धिंगाणा उठलाय रे. कवा आता असा योग यायचा, कवा असा हा योग बाई यायचा. आणि बाप त्याचा राहिलाय.
बक्षीस द्यायचं. रोज रोज असा योग येणार नाही. कवा सांगा असा परत योग बाई यायचाय.
कशाला आलोय ते एकतर म्हणावं.
केशव सर घेतो ना. तेव काय, तेव गुरु आहे, तेव बी आज तुम्ही गुरु आहे, तेव बी गुरु आहे. सांगा परत असा योग बाई कवा यायचाय? बाप त्याचा राहिलाय बक्षीस द्यायचंय, बाप त्याचा राहिलाय बक्षीस द्यायचंय. अरे बापरे, आज काय मी कॅमेऱ्यात तरी चेक करावी नोट मला वाटतं. मी तरी म्हणतोय माझ्या एवढा का पैशाचा वर्षा चाललाय. साजन बेंद्रेंकडून एवढा 500च्या नोट शिवाय नोट याय नाही. मी म्हणतो नोट फिकी का पडली एवढी? आधीची तरी खरी का नाही? नाही, मी बघितली नाही अजून, पण मी सांगतो ती.
तुला काय वाटतं मी?
नाही नाही, त्या बाबतीत नाही.
पहिली दिलेली नोट
ती खरी आहे, ती खरी आहे.
दाखव कॅमेरा.
नाही, ती बी आहे. हो, नाही, ही खरी आहे नोट. ही दिलेली ही नोट खरी आहे. त्या बाकीच्या बाकीच्या नाही, पण ही खरी आहे. ही नाही, ही कोणी दिली आहे? होय. हा, भाऊरावांनी दिलेली ती खरी आहे.
आता ही दाखव.
तुम्ही मला 1000 रुपये द्या. नाही, या नकली आहेत, ही खरी आहे. ही त्यांनी दिलेली, ही तुमच्याकडची द्या आता. थांबा थांबा, देणार की. वा, साजन बेंद्रेच्या गाण्याचा तुम्ही साऱ्यांनी आनंद लुटलाय रे. हा, ह्या खऱ्या आहेत, ह्या खऱ्या आहेत. साजन ह्यांची पण खरी आहे की. या या, तुम्ही लय वेळ लावू नका हो, लवकर या. तसले असेल तर खालीच थांबा. यावं. नाही नाही, खरी आहे. सिद्धार्थ बाळाचा आजोबाकडून 500 रुपये भेट आली. या ना, किती द्या की, वेळ लावू नका, चांगल्या कामाला वेळ नाही लावायचा. बाबा क्या बात आहे. नाही नाही, ही चमकती आहे. रमेश मस्के यांच्याकडून 500 रुपये भेट आली. आणि मुकडा आहे का? साजन बेंद्रेच्या गाण्याचा तुम्ही साऱ्यांनी आनंद लुटलाय रे. आणि सिद्धार्थ बाळाच्या बड्डेचा सारा धिंगाणा उठलाय रे.
सिद्धार्थ बाळाच्या बड्डेचा सारा धिंगाणा उठलाय रे. सिद्धार्थ बाळाच्या बड्डेचा सारा धिंगाणा उठलाय. रमेश मस्के यांच्याकडून 500 रुपये भेट आली. म्हणून आता मला बी झालाय आनंद मोठा, मला बी झालाय आनंद मोठा. ऐका, मला बी झालाय आनंद मोठा. जवा बाळाचा बापाला उधळाय लोटा, बाळाचा बापाला उधळाय लोटा. आला सिद्धार्थ बाप्पा लोटा उधळाय, सिद्धार्थ बाप्पा लोटा उधळाय. मग भाल्या भाल्याने तुम्ही आज इथं सारा आनंद लुटलाय रे. आणि या नरखेड मध्ये सिद्धार्थ बाळाच्या दिवसाचा वाढदिवसाचा धिंगाणा उठलाय रे. सिद्धार्थच्या बर्थडेचा धिंगाणा उठलाय रे. आणि हा तसंच सध्या इन्स्टाला माझं ट्रेंडिंग चालू असलेलं गाणं वन साइड किंग, ज्या गाण्याचे 100,000 रील इन्स्टाला कंप्लीट झाले, असं गाणं तुमच्या समोर सादर करतोय. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, अरे नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. पण जिथं दहशत करताय तुम्ही ओ, मग तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही.
तिथंच वन साईड किंग हाय आम्ही. अरे इथंच वन साईड किंग हाय आम्ही.
अरे कॉपी केली आमची जरी, नाही व्हायची कधी बरोबरी. पण किती हवेत उडला तरी, अरे किती हवेत उडला तरी, तरी आम्हीच कायम वरी. तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी. मग फुसकी पावर तुमची निमी, कारण काय असू द्या. आणि सध्या इंस्टावर अजून ट्रेंडिंग एक नवीन सॉन्ग आहे, ते गाणं पण खास तुमच्यासाठी. तुझी फिरली कशी गमती आणि तुला जाणीव नव्हती. तुझी फिरली कशी गमती, तुला जाणीव नव्हती. तुला वाटली नाही का भीती या पोरीनं लय लय केलंय आधी. तुला वाटली नाही का भीती या पोरीनं लय लय केलंय.
लय लय केलंय आती तुला वाटले लय लय केलंय.
हा. आणि इंस्टावर सगळ्यात ट्रेंडिंग असलेला मग अंतरा म्हणजे तू असं काय दिलाय धोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग.
माझ्या काळजावर बसलाय ठोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग.
सांग नवीन कोण हाय बोका ग, सांग नवीन कोण हाय बोका ग. तू असं काय दिलाय धोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग. मग सांग नवीन कोण हाय बोका ग, मला बोलाया दिला नाही मोका ग.
मला बोलाया दिला नाही मोका ग, मला बोलाया दिला नाही मोका ग.
मग लय गुलुगुलू बोलत होती. जीवन साळवे यांच्या वतीने बक्षीस आले, धन्यवाद. म्हणून लय गुलुगुलू बोलत होती आणि सारखी फोन मला करत होती. लय गुलुगुलू बोलत होती आणि सारखी फोन मला करत होती. मग तुला वाटले नाही का भीती या पोरीनं लय लय हे? तुला वाटले नाही का भीती या पोरीनं लय लय केलंय आती. तुला वाटले आणि हे पूर्ण गाणं.